तर त्यांनी दाखवून द्यावं माझ्या निर्णयात काय नेमकं चुकलंय. केवळ बिनबुडाचे आरोप करणं
अ, राहुलजी, तुमच्यावर वारंवार एक आरोप केला जातो की तुम्ही सर्व पक्ष फिरून आलेला आहात आणि आता त्या पक्षाची भूमिका घेऊन तुम्ही हा सगळा निकाल वगैरे देताय.
नाही. कसं आहे, मी आपल्याला आत्ताच सांगितलं की निर्णय प्रक्रियेवरती दबाव टाकण्यासाठी हेतुपुरस्पर असे अनवॉरंटेड किंवा कुठच्याही प्रकारचं ह्या वादाशी कुठचाही संबंध नसलेल्या गोष्टी वारंवार बोलल्या जात होत्या. परंतु मी आपल्याला सांगितलं यापूर्वीही, जर का माझा निर्णय चुकीचा असेल किंवा कोणाच्या प्रभावाशाली खाली घेतलेला असेल तर त्यांनी दाखवून द्यावं माझ्या निर्णयात काय नेमकं चुकलंय. लीगली माझा निर्णय टेनेबल आहे हे त्यांनाही माहिती आहे. मी दिलेला निर्णय हा संपूर्णपणे सुप्रीम कोर्टच्या गाईडलाईन्सच्या आधारावरती दिलेला आहे आणि म्हणूनच केवळ बिनबुडाचे आरोप करणं आणि जजमेंटमध्ये काय चुकलेलं आहे हे न सांगणं हे त्यांच्यासाठी सर्वात सोयीस्कर आहे. परंतु मला खात्री आहे मी दिलेला निर्णय हा अत्यंत शाश्वत आणि अत्यंत लीगली टेनेबल आणि जस्टिफाईड आहे, त्यामुळे ह्याच्यात कुठचाही बदल होणार नाही.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.